मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवनवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
धुळ्यात खान्देश कुलस्वामिनीआई एकविरा देवी मंदिरात नवरात्रोत्सवाला जल्लोषात सुरुवात. आज घटस्थापनेसोबतच शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. धुळ्यातील पांझरा नदीकाठी वसलेल्या खान्देश कुलस्वामिनीआई एकविरा देवीच्या प्राचीन मंदिरात आज सकाळपासूनच जिल्ह्याच्या तसेच जिल्ह्याबाहेरील भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे बघावयास मिळाले आहे. मानाच्या आरतीचा लाभ घेण्यासाठी महिला आणि पुरुषांनी मोठी गर्दी केली होती. देवीच्या दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या, ज्यामुळे संपूर्ण मंदिर परिसर भक्तिमय वातावरणाने भारून गेला होता. सुमारे 400 वर्षांपूर्वी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी या हेमाडपंथी मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. त्यांनी दूरदृष्टीने बांधलेली पायऱ्यांची विहीर आजही मंदिराचं एक प्रमुख वैशिष्ट्य आहे. ही देवी जागृत असून ती नवसाला पावते आणि भक्तांच्या हाकेला धावून येते, अशी लाखो भाविकांची दृढ श्रद्धा आहे. याच श्रद्धेपोटी नवरात्रीचे हे 9 दिवस इथे मोठी यात्रा भरते आणि दर्शनासाठी भाविकांची रीघ लागलेली असते.